सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दोंदिल लाल विराजे सुत गौरी हर को। हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को। जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता। जय देव जय देव। भाव भगति से कोई शरणागत आवे, संतति संपत्ति सब ही भरपूर पावे। ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निश दिन गुण गावे। जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता। जय देव जय देव।
खारघरचा राजा या गणेशोत्सवामध्ये आज खारघरचा राजा हा गणपती बाप्पा हा पंचवीसाव्या वर्षामध्ये या सर्व भक्तांना आशीर्वाद देतोय. माझे सहकारी विजय पाटील असतील, वहिनी असतील किंवा त्यांच्याबरोबरनं या मंडळातील सर्व पदाधिकारी असतील, वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम ही मंडळी करतात आणि त्याच्यामुळं प्रत्येकाच्या खारघरमधल्या प्रत्येकाच्या मुखी त्याचं नाव झालेलं आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं उत्सव साजरे करणं, समाजातल्या वेगवेगळ्या लोकांना मदत करणं, लोकांच्या अडीअडचणीला धावून देणं, या बाबतीमध्ये विजय पाटील आणि खारघरचा राजा प्रतिष्ठान हे अतिशय लोकप्रिय झालेलं आहे. आणि प्रत्येक या अचानक आलेल्या प्रसंगाला तोंड देण्यासाठी एक प्रचंड मोठी अशी टीम ज्येष्ठ नागरिकांची असेल, महिलांची असेल, युवकांची असेल, ही त्यांच्यासोबत आहे. आणि म्हणूनच परवा जेव्हा मराठा समाजाच्या वेगवेगळ्या मागण्यांच्यासाठी ही सारी मंडळी ज्या वेळेला मुंबईकडे आली त्यावेळेला खारघरचा राजाच्या माध्यमातून त्या सगळ्यांची व्यवस्था करण्यात आली. विजय पाटीलजी यांनी पुढाकार घेतला, समाजाच्याकडे गेले, समाजाने विजय पाटील यांचं अभियान आहे, विजय पाटील यांचं आव्हान आहे, त्याला भरभरून प्रतिसाद दिला. अशा या खारघरचा राजाचं पंचवीसावं वर्ष पूर्ण होते. मी माझ्याकडून या सर्व सहकाऱ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. रौप्य महोत्सव जसा झाला तसा सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव आणि त्याच्याही पुढे शतकोत्तर महोत्सवाकडे हे मंडळ वाटचाल करेल याची मला खात्री आहे.
गणपती बाप्पा.